15 जानेवारी रोजी वैभव सोनार पुण्यावरून मलकापूरला आला होता. संध्याकाळी त्याला बेलाडचा मित्र प्रवीण सांबरे यास भेटायचे होते, म्हणून सायंकाळी 6 वाजता तो बेलाड फाट्यावर आला. तेथेच दोघांची भेट झाली. बराच वेळ गप्पा झाल्या. मग दोघांनाही दारू पिण्याची इच्छा झाली. तेथून दोघेही मलकापूरला आले. एका वाईन शॉपवरून दारू घेतली आणि रात्री 9:30च्या दरम्यान मलकापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 जवळील ITI college नजीकच्या एका खाली लेआउटमध्ये दारू पिण्यास सुरुवात केली. दारू पिण्यासाठी मोकळी जागा असल्याने तिथे थोड्या थोड्या अंतरावर दारू पिण्यासाठी वेगवेगळे टोळके बसलेलेच होते. काही अंतरावर वैभव व प्रवीणने आपापले ग्लास भरून चिअर्स केले. हळूहळू 3-4 पॅक झाले. मला अजून क्वार्टर हवी आहे म्हणून प्रवीणने आग्रह केला. रात्रीचे 10:30 वाजत असल्याने मद्यपी टोळके हळूहळू कमी झाले. आता प्रवीण आणि वैभव दोघेच होते. तेवढ्यात प्रवीणला उचकी लागली अन एका मिनिटात तो कोसळला. वैभवने त्वरित प्रवीणचा भाऊ सचिनला कॉल करून बोलावले. भावास नेमके झाले तरी काय या काळजीने मित्र व नातेवाईकांना घेऊन सचिन घटनास्थळी दाखल झाला. प्रवीण जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. सचिनने मित्र व नातेवाईकांच्या मदतीने प्रवीणला एका खाजगी दवाखान्यात हलवले. मात्र डॉक्टरांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिल्याने मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात प्रवीणला दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून प्रवीणला मृत घोषित केल्याने प्रवीणच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. दारूच्या नशेत उचकी लागल्याने प्रवीणचा मृत्यू झाल्याची खबर पसरल्याने एकच खळबळ उडाली. उचकीने मृत्यू झाला याबाबत संशय व्यक्त होऊ लागला. सकाळी पोलिसांना मृतदेहाचा पंचनामा करत असताना मृतकाच्या कानात सापडलेले रक्त हे संशयाचे धुके अधिक दाट करत होते. वैभवला विचारल्यावर तो सर्व प्रकाराबाबत स्क्रिप्ट वाचत असल्याने नेमका प्रकार काय याचा अंदाज येत नव्हता. शवविच्छेदनानंतर मृतकावर बेलाड गावी मोठ्या शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार झाल्यावर मृतक प्रवीणचा भाऊ सचिन सांबरे याला वैभवच्या स्क्रिप्टवरच संशय येऊ लागला. मग त्याने वैभवचे मागील काही कॉल आणि कॉल रेकॉर्डिंग परत ऐकायला सुरुवात केली. तेव्हा डिसेंबर महिन्यातील कॉलमध्ये प्रवीणला समजावून सांगा, माझ्या बहिणीचा नाद सोडायला सांगा, एकतर तुम्ही त्याला विष द्या नाहीतर मलाच काहीतरी करावे लागेल असे या कॉलवरील बोलणे त्याने ऐकले.
तर दिनांक 13 जानेवारीला सचिनला कॉल करून प्रवीणविषयी चौकशी केली तेव्हा प्रवीण घरीच आहे ना, त्याची व माझी भेट करून दे, मी परवा येत आहे. हे दोन्ही संभाषण ऐकल्यावर सचिनच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. प्रवीणचा नक्कीच घातपात झाल्याची खात्री पटल्याने सचिनने त्वरित मलकापूर पोलीस स्टेशन गाठले. त्याने पोलिसांना माझ्या भावाचा घातपात झाला असल्याची शंका सांगितली. पोलिसांनी वेळ न घालवता वैभव सोनार यास ताब्यात घेऊन विशिष्ट पद्धतीने प्रवीणच्या मृत्यूबाबत विचारणा केली. उसने अवसान आणून प्रश्नांना उत्तरे देणारा वैभव पोलिसांचे रौद्ररूप पाहून पटापट बोलू लागला. आपणच प्रवीणचा दारूच्या नशेत तोंड दाबून खून केल्याचे त्याने कबूल केले. पोलिसांनी तत्काळ तहसीलदारांच्या सोबत संपर्क साधून पोलीस अधिकारी, महसूल अधिकारी यांच्यासह शासनाचे काही कर्मचारी घेऊन 17 तारखेस सकाळी बेलाड गावात दाखल झाले. प्रवीणचा अंत्यसंस्कार झालेला मृतदेह पंचांसमक्ष बाहेर काढून परत शवविच्छेदन करण्यात आले. मृतकाचा भाऊ सचिन अजाबराव सांबरे वय 32 यांच्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलिसांनी आरोपी वैभव गोपाल सोनार याच्यावर काही कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला. आरोपी वैभव यास स्थानिक न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस कोठडीत आरोपीने घडलेला सर्व प्रकार कथन केला. मलकापूर शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असलेलं बेलाड गाव. या गावात अजाबराव सांबरे यांचे कुटुंब राहत होते. त्यांच्या कुटुंबात पत्नी, सचिन आणि प्रवीण 2 मुले होती. सचिन हा टोलनाक्यावर काम करतो, तर प्रवीण गावातच मजुरीचे काम करायचा. 7-8 वर्षापूर्वी त्या गावात वैभव गोपाल सोनार हा त्याच्या कुटुंबासह मामाच्या सहाऱ्याने राहायला आला होता. आई, वडील आणि एक बहीण असं त्याचं कुटुंब होतं. त्यावेळी सचिन व वैभव दोघेही मलकापूर येथे एका खाजगी दवाखान्यात कंपाऊंडर म्हणून काम करत होते. नंतर त्याची प्रवीणसोबत ओळख झाली. हळूहळू प्रवीणचे त्याच्या घरी जाणे येणे वाढले. दरम्यान वैभवची बहीण निशा हिच्याविषयी प्रवीणच्या मनात प्रेमाचे फूल उमलत होते. 2 वर्षाआधी वैभव सोनारचे कुटुंब पुण्यास स्थलांतरित झाले. पुण्यात वैभव एका कंपनीत सुपरवायझरचे काम करत होता. काही दिवसांनी त्याने मित्र प्रवीणलाही पुण्यात एका कंपनीत लावले. प्रवीण पुण्यात गेल्यावर निशाची आणि प्रवीणच्या प्रेमाची तार जुळली नाही, कारण आई वडिलांची बदनामी होऊ नये म्हणून निशा प्रवीणला टाळत होती. प्रेमाची वेल बहरण्याआधीच सुकली होती. प्रवीणने 1 महिन्याआधी पुणे सोडले, मात्र तो निशाला नेहमी कॉल करत होता.
वैभव त्याला माझ्या बहिणीचा नाद सोड म्हणायचा, मात्र तो ऐकत नव्हता. वैभवने त्याचा मोठा भाऊ सचिन यास डिसेंबर महिन्यात कॉल करून प्रवीणला माझ्या बहिणीचा नाद सोडायला सांगा, एकतर तुम्ही त्याला विष द्या नाहीतर मला काहीतरी करावे लागेल असे सांगितले होते. तरीही प्रवीण ऐकत नसल्याने दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी वैभवने सचिन याला कॉल करून सांगितले की माझी व प्रवीणची भेट करून दे, त्याला समजावून सांगतो. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी वैभव मलकापूरला आला. संध्याकाळी बेलाड फाट्यावरून दोघेही दारू पिण्यासाठी मलकापूरला आले. दारू घेऊन ITI जवळील मैदानात गेले. तेथे वैभवने माझ्या बहिणीचा नाद सोड असे म्हणताच प्रवीण त्याला शिवीगाळ करू लागला. रात्री 10 वाजता मैदानात शुकशुकाट झाला होता. प्रवीण दारूत तर झाल्याची संधी साधून वैभवने त्याचे तोंड रुमालाने दाबले. मद्यधुंद असल्याने प्रवीण प्रतिकार करण्यास सक्षम नसल्याने 2 मिनिटात गुदमरून त्याचा मृत्यू झाला. प्रवीणचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच वैभवने त्याला उचकी लागल्याचा कांगावा केला, मात्र त्याचा बनाव फार काळ टिकला नाही. सचिन सांबरेला केलेले कॉल त्याला गजाआड करण्यास कारणीभूत ठरले. रक्तखेळच्या या भागामध्ये आम्ही येथेच थांबतो. भेटूया नवीन भागामध्ये नवीन कहाणीसोबत. धन्यवाद.